हे उमेदवारी काँग्रेस पक्षाकडे मागत आहेत. असे अनेक उमेदवार आमच्याकडं काँग्रेस पक्षामध्ये उमेदवारी मागत आहेत. यांच्या प्रचारात किंवा यांच्या तिकिटाबद्दल आम्ही जे आज आमचा जे निर्णय आमच्या वरिष्ठ नेत्यांनी जे घेतलेला आहे की बीड जिल्ह्यामध्ये आम्हाला कमीत कमी तीन सीट आम्हाला मिळायला पाहिजे, कारण आज आमचा जिल्हा कमीत कमी पस्तीस वर्षापासून आंबेजोगाई बीड जिल्ह्यात काँग्रेसच्या उमेदवारी मिळालेल्या नाही आहेत. आजपर्यंत काँग्रेसचे जे नेते आहेत, काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते एकदम यतीम झाल्यासारखे आहेत, त्यांच्या त्यांना वारस कुणी नाही आहे. या वारसा हक्काने आणि आजच्या आपल्या भाजपच्या त्रासाने आंबेजोगाई बीड जिल्ह्यामध्ये आज आम्हाला उमेदवारी तीन आम्ही मागितलेल्या आहेत. त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक जणाला भेटून, आमच्या वरिष्ठ नेत्याला भेटून, आमचे वरिष्ठ सर्वे आंबेजोगाईत येऊन त्यांनी स सर्वे करत करणं चालू आहे. आता सध्या आंबेजोगाईतून सर्वे झालेला आहे. रा, रुद्रा राजू हे दिल्लीहून आलेले आहेत. त्यांचं आज आम्ही आंबेजोगाईमध्ये काल आम्ही त्यांचं स्वागत केलं, त्यांचा त्यांना सगळ्यांना आम्ही बधाई दिल्या. त्यांनी आम्हाला असे आश्वासन दिले आहेत की बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी तुम्ही तीन मागताय, आम्ही तुम्हाला तीन तर नाही पण आम्ही तुम्हाला दोन उमेदवारी आंबेजोगाईमध्ये देऊ, असं यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आंबेजोगाईमध्ये काँग्रेसचं वर्चस्व जास्त आहे. बीड जिल्ह्यामध्ये आमचं वर्चस्व आता आमचा एवढं वर्चस्व वाढलेलं आहे.
तर माझं पूर्ण नाव आहे मारुती ज्योतिबा सावळकर, सेवानिवृत्त विक्रीकर, सहाय्यक विक्रीकर आयुक्त. माझं मी इथलं जन्मस्थान जे आहे ते माझं आंबेजोगाई. मी रविवार पेठेमध्ये माझं घर आहे. माझे पाच भाऊ आहेत. पाचही भाऊ हा सुपर क्लास वन म्हणून रिटायर झालेले आहेत. आणि मी दुसरं घर एक माझं आहे चनाईला. माझी शेती इथं आहे आणि मी इथला जन्म इथं असल्यामुळे मी स्थानिक उमेदवार आहे. पहिली गोष्ट, मी ढोर या समाजाचा आहे. माझं शिक्षण जे आहे M A D Ed L L B general. मी थोडक्यात तुम्हाला थोडक्यात सांगतो, सदुसष्ट ते अडुसष्ट मी सॉईल कॉन्झर्वेशनमध्ये सहा महिने ट्रेसर होतो. अडुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तरपासून ते त्र्याऐंशीपर्यंत मी प्राथमिक शिक्षक होतो. प्राथमिक शिक्षक होतो आणि प्राथमिक शिक्षक असताना इन सर्व्हिसमध्ये इन सर्व्हिसमध्ये मी बी ए केलं, एम ए केलं, लॉ केलं आणि एम पी एस सीची परीक्षा देऊन मी मुंबईला गेलो.
आणि हे आम्ही हे सगळं शून्यातून, तुम्ही सावळकर घराण्याला ओळखत असाल, या आंबेजोगाईने मला या इथल्या लोकांनी इतकं आम्हाला सांभाळलेलं आहे की आम्ही शून्य होतो. सदुसष्ट अडुसष्ट साली आम्ही शून्य होतो. आज आम्हाला आंबेजोगाईच्या लो लोकांनी जे हे बनवलेलं आहे, हे आम्ही बनलेले आहेत, ते सगळे आंबेजोगाईच्या नागरिकाचे आमच्यावर उपकार आहेत, या मातीचे उपकार आहेत आणि योगेश्वरीचे उपकार आहेत. काय योगेश्वरीचे उपकार म्हणतो की आम्ही पासष्ट सहासष्टला जेव्हा यायचं तर आम्हाला खायला मिळायचं नाही, खायला मिळायचं नाही. तर आम्ही आंबेजोगाईच्या बाजूला जे मंदिर आहे छोटे छोटे, तिथले नैवेद्य खाऊन आम्ही जगलेलो आहे साहेब. ही परिस्थिती आमची. वास्तविक पाहता माझा पिंड हा राजकारणाचा नाही आहे. मी एम ए डी एम एमध्ये म्हणजे मी पॉलिटिकल सायन्स नंतर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन या दोन गोष्टी ह्या माझ्या आवडत्या आहेत आणि म्हणून मी राजकारणात पडलेलो आहे. आणि काय झाले की बऱ्याचशा लोकांनी मला हे केलं की सर इथं जे आहे इथं सगळे लोक निवडून यायला पाहिजे, एकाच जातीचे का निवडून येतात? इथे मी पाहिलं आणि मग पाहिलं की या ठिकाणी जो महत्त्वाचा मुद्दा आहे त्यांना काय की काय माझे गॉडफादर असतील, कोणी ना हे असतील, राजकीय पुढारी नेते, सर्वात मोठ्या राजकीय नेत्यांनी मला बोलून घेतलं. त्यांनी सांगितलं मी नाव घेणार नाही कोणाचं इथं, कारण कोणाचं नाव हे करायचं नाही, मला डिस्क्लोज करायचं नाही. बोलवून घेतलं आणि सावळकर म्हणे तुम्ही आंबेजोगाईचे रहिवासी आहात? हो. मग तो रिझर्व्ह मतदारसंघ आहे, कारण तिथे काय होतं रिझर्व्ह मतदार आम्ही पाहतो म्हणे, तर तिथं कॉम्पिटंट उमेदवारच वापरत नाही आम्हाला, आणि तुम्ही इतके हे असताना तुम्ही का भरत नाही? सर म्हणलं मी काय करू शकतो, रिटायर आहे म्हणलं साहेब, मला हे काय झेपणार नाही आहे. नाही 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 म्हणे मी आहे ना, तुम्ही फॉर्म भरा, घाबरायचं नाही, एका शब्दात सांगितलं फॉर्म भरा. मी फॉर्म भरला, त्यांच्याकडे बायोडाटा दिला, काँग्रेसच्या ह्याच्यामध्ये ऑफिसमध्ये जाऊन सगळं पूर्ण डिटेल दिली आणि तिथे त्यांना सांगितली, परिस्थिती सांगितली. तिथे काँग्रेसचे जे प्रदेश उपाध्यक्ष आहेत गावंडे साहेब, त्यांना मी सांगितलं, हे होते जगतकर साहेब पण होते, त्यांना सांगितलं साहेब म्हटलं बीड जिल्ह्यातून काँग्रेस ही नाहीशी होते, व्हॅनिश होते. वास्तविक पाहता एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या अगोदर बीड जिल्हा हा काँग्रेसचा गड होता, परंतु एकोणीसशे एकोणऐंशी नंतर हा गड ढासळत गेला म्हणलं आणि आताही तो एकही तिथं हे नाही. तर तुमचा तीन आघाडी राजेश्वरराव देशमुख यांनाही मी समजावून सांगितलं सगळं, त्यांनाही समजलं. सावळकर साहेब म्हणे एवढा अभ्यास कोणी केला करत नाही म्हणूनच मी इथं आलो म्हणून साहेब. स्टडीड माणूस नाही तुमच्याकडे, स्टडीड माणूस नाही आणि तुमच्याकडे ह्या ठिकाणी मी आता प्रॉमिस कोणाला प्रॉमिस देत नाही, मी प्रॉमिस देणारा माणूस नाही, करून दाखवणार मग सांगणारा माणूस आहे. मी असं करेल वगैरे असं काही करणार नाही. आणि माझा पूर्ण जो आहे रेकॉर्ड, चाळीस वर्षाचा नोकरीचा रेकॉर्ड आउटस्टँडिंग आहे, सगळे मला आउटस्टँडिंग आहे. मी माझ्या शिक्षकी पेशामध्ये उपोषण केले आहेत लोकांसाठी, नंतर शिबिरं भरवलेले आहेत, माझे लेख प्रकाशित आहेत, पेपरला लेख प्रकाशित आहेत, हे सगळं मी केलेलं आहे. दोन हजार चौदा किंवा याच्यामध्ये बरं का मला गोपीनाथ मुंडे साहेबांनी प्रॉमिस दिलं होतं की तुम्ही बी जे पीतर्फे या म्हणून. गोपीनाथ मुंडे दिलं होतं मला प्रॉमिस. तर म्हणलं बा माझा माझा पिंड जर राजकारणाचा नाही आहे, परंतु तुम्ही जर म्हणत असाल तर येतो. आणि राम नाईक जे मी तुम्हाला सांगितलं ते माझे म्हणजे यू यू पीचे राज्यपाल आणि बी जे पीचे चांगले आहेत, त्यांचे माझे चांगले संबंध आहेत. तर त्यांनी सांगितलं की सावळकर म्हणे तुम्ही जा. प्रमोद महाजन जे आहेत ते माझे क्लासमेट, त्यांचे वडील व्यंकटराव महाजन हे माझे गुरु आहेत या ठिकाणी. यांच्या सगळ्यांच्या ह्याच्यामुळं पॉलिटिकल थोडासा मला बॅकग्राऊंड आहे, पण ते करताना काही गोष्टी सगळ्या गोष्टी जमेस धरून करायला पाहिजे. तर या सगळं करत असताना त्यावेळेस बी जे पीचे जेव्हा मला सांगितलं तेव्हा मी हा पूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. पूर्ण तांड्यावरती, लमान तांड्यावरती, लमान तांड्यावरती तो लमान तांडा एक किलोमीटर पसरला. तांड्यापासून ते खेडं, खेड्यापासून ते तालुका, तालुक्यापासून ते महाराष्ट्राची राजधानीपर्यंत मी प्रवास केला आहे. त्यामुळं मला सर्व गोष्टी गरिबाच्या सगळ्यांच्या गोष्टी माहीत आहेत. त्यामुळे हा प्रश्न पण काय होतं की रिझर्व्ह मतदारसंघ असल्यामुळे बरेचसे वरतून सुद्धा डोळझाक केले जातात. पण त्यातल्या त्यात मी विमलताई मुंदडाचं नाव मुद्दा म्हणजे विमलताई मुंदडानी विमलताई मुंदडांनी हा जिल्हा तयार करण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण ते अनसक्सेस राहिले. आणि अजून आपल्या तो जिल्हा पाण्याच्या समस्या आणि नंतर मला वाटतं हां तुम्हाला हे सांगायचं राहिलं महत्त्वाचं, थोडक्यात सांगतो साहेब, हे समस्या जे आहे ते आंबेजोगाईमध्ये एकोणीसशे बासष्टला मला आठवतं हा जिल्हा व्हावा म्हणून एकोणीसशे बासष्टला यशवंतराव चव्हाण आले होते आणि ती सभा योगेश्वरी महाविद्यालयाच्या त्यात झाली होती. त्यावेळेस मी सभेला हजर होतो. तर त्यावेळेस मला आता मोमिनाबादचं नाव आंबेजोगाई झालेलं आहे, पूर्वी मोमिनाबाद नाव होतं. आणि त्यावेळेस झालं असल्यानंतर मी त्या सभेमध्येच यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं होतं की आंबेजोगाई हा जिल्हा व्हायला पाहिजे. तेव्हापासून आपण आंबेजोगाई जिल्हा होण्यासाठी झगडत आहोत साहेब. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट साली महाराष्ट्रातलं पहिलं बसस्टँड आंबेजोगाईला आलेलं आहे. महाराष्ट्रातलं बसस्टँड मला वाटतं एप्रिल एकोणीसशे सदुसष्ट साली झाले ते असेल, तारीख मला माहीत नाही, पण एप्रिल आहे. त्यावेळेस वसंतराव मुख्यमंत्री, वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते, त्यांनी ते उद्घाटन केलेलं आहे. आणि त्यांनी त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनीसुद्धा तेच की आंबेजोगाई हा जिल्हा झाला पाहिजे. तेव्हापासून हा जिल्हा होतोय, पण अजून झाला नाही. आणि आपल्या मागून येऊन बरेचसे जिल्हे झाले आणि आपण अजूनही मागं आहोत, म्हणून आपणाला ही समस्या फार सोडवणं महत्त्वाचं आहे. मी दोन हजार चौदापासून इथं राहतोय. माझं चण्याला घर आहे, माझं सगळं पूर्ण संसार माझा.
चौदापासून राहत असेल तर याचा सोशल ॲक्टिव्हिटी काही असेल ना तुमची, म्हणजे कधी प्रसिद्धी आम्हाला कधी बातमी मिळाली नाही तुमची, काही मिळालं नाही.
सांगितलं ना मी, मी ते सांगितलं आम्ही मी उपोषणे केले आहेत, शिबिरं भरवलेले आहेत, माझे लेख प्रकाशित आहेत, हे तुम्हाला दाखवलं आहे, माझ्याकडे आहे पुरावे आहेत. मी तोंडी सांगत नाही, मी काही खोटं सांगणार नाही. जेव्हा आशीर्वाद करतात तेव्हा मला उभा उतरावंच लागेल ना. आता मी माघार घेणार नाही ना सर. आता पुढे एकदा गेले की माघार घ्यायचं नाही. एक लक्षात ठेवा, आपल्याला जेव्हा कोणतीही गोष्ट संधी संधी एकदाच मिळते आणि संधी मिळाल्यानंतर त्याचं सोनं करणं आपल्या सगळ्याचं काम
यांचा अंबेजोगाई जिल्हा न होण्याचा यांचा एक मोठा अपयश आहे आणि ह्या मोठा अपयश यांना भवणार आहे.
आहे. की काही गोष्टी ज्या असतात ना आपल्या हातामध्ये नसतात. मी आमदार झालो म्हणजे मी जिल्हा केला का? नाही. जेव्हा मी त्या खुर्चीवर बसलेला असतो आणि माझ्या हातामध्ये ज्या गोष्टी असतात त्या मी करू शकेल. ज्यांच्या हातामध्ये त्या गोष्टी आहेत मी त्यांना सांगू शकेल, मी त्यांना सांगू शकेल तुमच्या सहकार्यानं आपण सर्व मिळून प्रयत्न करू. पण माझ्या हातामध्ये मी जिल्हा करू शकतो का? ज्यांच्या हातामध्ये जिल्हा करण्याचं जे आहे त्यांच्याकडे आम्ही परत परत जाऊन मागणी करू, जे आंदोलन करायचे ते करू, जे उपोषण करायचे ते करू. मग परंतु ते माझ्या हातामध्ये त्यांच्या हातामध्ये असल्यामुळे जिल्हा करण्याचं काम मुख्यमंत्री किंवा जे काय त्यांच्या हातात आहे, जी सत्ता आहे, त्यासाठी मला जे काही तुमच्या सहकार्याने करता येईल तो आम्ही प्रयत्न करू.
पुढं विजन सांगा, सोडून विजन सांगा तुमचं काय
सेकंड विजनमध्ये तुम्हाला पर्टिक्युलर काय पाहिजे सांगा.
तुमचा अजेंडा काय?
अजेंडा काय? निवडणूक लढवताना काय
अजेंडा काय? निवडणूक लढवण्याचा अजेंडा काय? काय घेऊन मतदारासमोर जाणार तुम्ही?
वेगळं काय करणार तुम्ही असं?
आश्वासनं तुमचे काय असतील?
कोणते मुद्दे?
मी सांग, ज्वलंत प्रश्न आहे, महागाईचा मुद्दा आपण जातो, स्त्रियावरचे अत्याचार होतात ते त्याच्यासाठी.
आमच्या लाडक्या बहिणीला जी जे आज दीड दीड हजार रुपये जे दिलेले आहेत त्या दीड हजार रुपयाच्या एवजमध्ये आज सरकारने आज अंबेजोगाई किंवा महाराष्ट्रात एवढी महागाई वाढवून ठेवलेली आहे की त्या महागाईला आजपर्यंत तोंड देण्याचा कोणाचा हक्क नाही. आज लाडकी बहीण जे म्हणतात त्या लाडकी बहिणीमध्ये आज आमच्या सगळ्या माया बहिणी ते पैसे काढून चपला काढून बाहेर निघालेले आहेत की आज आम्हाला दोन दीड लाख रुपये दिलेत आणि तुम्ही दीड दोन दोन दोनशे चार चारशे रुपये प्रत्येक ह्याच्यात महागाई वाढवलेली आहे. ह्या पद्धतीने आज आमच्या ह्याच्यामध्ये चालू आहे. आज अंबेजोगाई शहरामध्ये जी पाण्याचा प्रश्न आहे, अंबेजोगाई जिल्ह्याचा जे प्रश्न आहे, अंबेजोगाई जिल्ह्याचा प्रश्न आज दीड वर्ष झालेत की आज अंबेजोगाई शहराचा जिल्हा व्हावा या हेतूने हायकोर्टाने ऑर्डर दिलेली होती. त्या ऑर्डरचं पालन आज ही आमची भाजप सरकार करत नाहीये. या भाजप सरकारमध्ये आज आम्हाला जिल्हा होणार नाही हे आम्हाला निश्चित माहिती आहे, पण अंबेजोगाई जिल्हा होणारच हे निश्चित आहे. अंबेजोगाई जिल्हा आमची सरकार विकास महाविकास सरकारची आघाड सरकार जर आली तर आंबेजोगाई जिल्हा निश्चित आम्ही डिक्लेअर करू. हे आमच्या आमच्यामध्ये हे गुणच आहे, आम्ही ते करणार आहोत. परंतु आज आम्ही जिल्ह्याबद्दल आणि पाण्याबद्दल आमचा प्रश्न मोठा आहे. ही प्रश्न आमचा सोडवायला पाहिजे आणि हे सोडविणारच आहोत. ह्यासाठी यांनी जी पत्रकार परिषद घेतली होती, मी आज सगळ्या पत्रकारांचे आभार मानतो. पत्रकार परिषद संपली ही ही मी जाहीर करतो.